आज आपण बनवणार आहोत ड्राय बोंबलाचा Thecha. त्यासाठी लागणारे साहित्य आहे. आपण पहिल्यांदा ड्राय बोंबील भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने भाजल्यानंतर त्याचे पंख निघून जातात आणि नंतर आपण धुवून त्याचे तुकडे केले. आता आपण एका कढईत मिरची आणि लसूण भाजून घेणार आहोत. त्यात आपण तेल नाही टाकलेलं आहे, फक्त काळजी घ्यायची की डोळ्यात उडणार नाही. आणि नंतर हे जे तुकडे केलेले बोंबलाचे ते कोथिंबीर, मिरची आणि लसूण मिक्सरमध्ये बारीक करू. जर वरवंटा पाटा असेल तर अजून जास्त चव लागेल त्याला, तर त्याच्यावर आपण बारीक करू शकतो. हे आता आपण बारीक झालेलं आहे. त्यानंतर एका कढईत तेल टाकून हा जो आपण वाटलेला जो Thecha आहे तो आपण चांगला भाजून घेणार आहोत. त्यामध्ये मीठ, हळद आणि जिरे धने पूड टाकायचे आहे आणि चांगला भाजून घ्यायचा आहे. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आता आपण एका कोमट पाण्यामध्ये आमसूल टाकणार आहोत. जर तुमच्याकडे आगळ असेल तर अजून छान, तर ते वरती थोडं थोडं पाणी करत शिंपडणार आहोत आणि चांगलं परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपला Thecha तयार आहे. Thank you.